हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता बऱ्याच ताईंच्या इतक्या सगळ्या भरपूर कमेंट झालत्या की ताई तुमचं साडी कलेक्शन दाखवा, साडी कलेक्शन दाखवा. आता माझ्या कपाटाला नाही तर काय झालं, हाय आपण साडी हँग करतो ना, तर हे इथं लावलेलं नव्हतं, त्यामुळे अशा सगळ्या घड्या करून या अशा ठेवलेल्या आहेत. आता ह्या इथं आहेत होत्या कमेंट की तुमचं sari collection, sari collection, sari collection किंवा ब्लाऊज कलेक्शन. तर म्हटलं आज चला आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते. तर आता माझ्याकडे ज्या काही साड्या आहेत त्या मी दाखवते एक एक करून. तर ही एक साडी, ही मी मला वाटतंय मागच्या दिवाळीला घेतली होती. लाईट वेट आहे अशा पद्धतीची. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज ना आता ही तुम्ही व्हिडिओमध्ये अजून मी कधी घातलेलीच नाही, अशा मी असे त्या अगोदर घातलेले, पण जेव्हा यूट्यूबवरती कधी ही साडी तुम्हाला दिसली नसेल, अशा बऱ्याच आहेत त्या त्या दिसल्या नसतात. तर हा ब्लाऊज जो आहे तो रेडीमेडच होता आणि ह्याला पुढं मी फक्त कट करून मग हुक लावून घेतलेले. तर आता हे आज इथं पाठीमागं बरोबर काम चालू आहे त्यामुळे आवाज येतोय. आता साड्या ठेवणं परत एक मोठा टास्क आहे माझ्यासाठी, आता सगळ्या साड्या घड्या करून ठेवणं. आणि ही दुसरी साडी, ही पूर्ण ना अशी प्लेनच आहे आणि हे काटाला फक्त अशी बॉर्डर येते याला. आणि ह्या साडीचा ब्लाऊज मात्र छान आहे. आणि ही साडी होती ना, तुम्हाला किमती पण ज्याच्या मला माहित आहे ना त्या मी तुम्हाला सांगते की मला वाटतंय बाराशे तेराशेला काहीतरी आलेली होती विथ ब्लाऊज, आणि त्याचा ब्लाऊज शिवलेला होता. आणि ही साडी हजार रुपयाची, हजार नाही बाराशेचीच होती ही पण विट्यामध्ये, ही आटपाडीतून घेतलेली आणि ही साडी आहे ती विट्यातून घेतलेली होती. आणि ह्याचा ब्लाऊज मात्र फार सुंदर आहे. आणि ब्लाऊज माझं ना जास्त फॅन्सी नसतात, एकतर अशा पद्धतीने बॅक साईडला आणि फ्रंट साईडला असं ही स्लीव थोडंसं फुल स्लीव्ह मध्ये एक शिवले आणि बॅक साईडला अशी पूर्ण डिझाईन येते. तर ह्या ब्लाऊजची शिलाई सुद्धा ना इथं आता आमच्या गावाकडे शिलाई एवढ्या पण जास्त नाही, थोड्या बऱ्यापैकीच आहेत. म्हणजे ही ब्लाऊज शिवला याला मी दोनशे रुपये शिलाई होती. आणि ही एक साडी, ही तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली असेल, मी एक दोन तीन वेळा तर घातलेली. ही पण अंगाबरोबर बसती. ही माझ्या बहिणीचं लग्न होतं, चुलत्याच्या मुलीचं, त्यावेळी घेतलेली. आणि ही मला वाटतंय बा अडीच हजाराची ही साडी होती. आणि ह्याचा ब्लाऊज ना हा असा शिवलेला फुल ह्याच्यात, आणि बॅकला ना नॉट्स लावते. आणि ह्या हा मटका गळा आहे बहुतेक, कारण साड्या घालतो आपण पण खांद्यावरती तर पदर असतोच, त्यामुळं पाठीमागं किती डिझाईन केली तर शेवटी ती झाकून जाते. त्यामुळं मी जास्त डिझाईन माझ्या नसतात, फक्त थोडंफार इकडं तिकडं गळा चौकोनी गोल किंवा मटका असं राहतं. तर आता परत ह्या व्यवस्थित मी ठेवते. तर ही पण अडीच हजार किंवा सत्तावीसशेच्या आसपासच होती. दोन दोन वर्ष झालं असतील त्या साडीला. आणि ही आता माझ्या छोट्या भावाचं लग्न होतं ना त्यावेळी घेतलेली ही साडी. आणि ही पण अंगाबरोबर बसते आणि घालायला पण ही आहे, म्हणजे पटकन घालून होते. तर आता आवाज गेल्यावर जरा बरं वाटतंय. आणि ह्याचं काठ वगैरे छान आहे. आणि ह्याचा ब्लाऊज म्हणाल तर हा अशा पद्धतीचाच गळा आहे याला पण. आणि हा ब्लाऊज शिवलाय, ह्याची शिलाई तुम्हाला सांगितलं तर खरं वाटणार नाही, पण माझं फोर टक्स मध्येच असतात, कटोरी ब्लाऊज मी शिवतच नाही. आणि त्यावेळी शंभर रुपये शिलाई होती आणि अस्तर आपला म्हणजे अस्तर एकवीस पंचवीस रुपयाचा, सव्वाशे रुपये हा ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर त्यावेळी लग्नाचे जे ब्लाऊज होते तर अशाच रेटनं सगळं शिवलेलं होतं. आणि ही साडी पण बावीसशेची काहीतरी होती, तर ही मी ह्यांच्याकडून घेतलेली. आणि लग्नासाठी लग्नात आता आम्ही तिघी बहिणी, तर तिघींनी पण अशा सेम साड्या घेतल्या होत्या कांजीवरम. त्यावेळी कांजीवरम आलेलं होतं. आता भावाच्या लग्नाला तीन वर्ष झाले असतील, चौथं वर्ष चालू असेल. तर ही साडी होती. ही थोडीशी फुगते, व्यवस्थित घालावी लागते. आणि ह्याच्यातला ब्लाऊज म्हणाल तर मग काट लावलेला आहे तसं. आणि हा डिझाईन, हा पण ब्लाऊज एकशे वीस रुपये शिलाई होती तो. आणि हा या साडी एका वेळी घेतलेल्या होत्या. आणि लग्नात भावाच्या लग्नाच्या वेळी तीन साड्या घेतलेल्या, मी मिस्टरांकडून दोन घेतलेल्या आणि भावाकडची ही एक होती.
तर ही मी गावदेवाला घातली होती, ही ब्ल्यू कलरची आहे ती, आणि ब्ल्यू पण नाही थोडासा, आणि ही लग्नात तांदळाच्या वेळी घातलेली. आणि ही एक साडी आहे. तर ही एक मी भावाच्या लग्नासाठी ह्या तीन साड्या एका वेळी घेतलेल्या होत्या. तर ही पण छान आहे, अंगाबरोबर बसती. अजून ह्याचं सूत पण छान आहे. ही आणि ते एकाच रेंजच्या खालची आहे ती, बावीसशेची काहीतरी होती ही साडी पण. आणि ब्लाऊज म्हणाल तर सेम एकशे वीस रुपये शिलाई, अस्तर आपला. आणि ह्याचा गळा असा होता. आता पाठीमागून एवढा आणि नॉट्स लावते, जास्त गळ्याच्या डिझाईन वगैरे नसते. आणि ही साडी ना मला वाटतंय आता सात आठ सात पाच सात वर्ष तरी झाली. ही मोठ्या भावाचं लग्न, म्हणजे माझ्यापेक्षा लहानच आहे पण दोन आहेत, दोघं पण माझ्यापेक्षा लहान आहेत. त्यातल्या मोठ्याचं त्याचं लग्न होतं त्यावेळी ही त्यांच्याकडून आयरावरची साडी होती. मला वाटतं ही त्यावेळी दोन हजाराच्या आसपास, बावीसशे तेवीसशे असं त्यावेळी रेट होतं. आणि शिलाई मग तीच तशाच पद्धतीचे आहेत. आणि गळा म्हणाल तर मग हा असा पाठीमागून. ब्लाऊजच्या शिलाई ना माझ्या सगळ्या काय जे आता फुल ब्लाऊज आहेत त्याचे दोनशे किंवा दोनशे वीस पर्यंत, आणि जे असे आहेत ना त्याचे काहीचे एकशे वीस आणि अस्तर त्यांचा असेल तर मग एकशे चाळीस अशा पद्धतीचे दीडशेच्या आतच शिलाई आहे. ही पण कधी मी आज व्हिडिओमध्ये नाही घातली. आता कसं ह्या जुन्या साड्या एकदा झालं ना काय वाटतं आपल्याला, नवीन आलं ना पॅटर्न हे परत जुन्या वाटतं आणि नंतर मग ह्या साड्या घालणं आपल्याला नको वाटतं. आणि माझं तर कसं होतं, नवीन साडी आली ना परत मी जुन्या साडीकडे फार कमी जाते, तीच तीच नवीन एकच साडी सारखी चालू असते. आणि ही ब्लॅक कलर ही मी ऑनलाईन घेतली होती पाचशे रुपयाची, पण आता कुठं कुठं ही बसकल्यासारखी झाली. हिला पण बऱ्याच वेळा घातली. आणि ह्यातला ही ब्लाऊज आता ह्या ऑनलाईन सगळ्या मिशोवरनं घेतलेली बहुतेक मी. आणि ह्याचा पण ब्लाऊज मग अशा पद्धतीचं होत शिवलेलं. तर ही परत म्हणजे असं ब्लाऊज एवढ्याच डिझाईन, जास्त डिझाईन माझे माझ्या नाहीतच, साधारण अशा. आता हे सगळं मला घडी करून नंतर ठेवावं लागणार आहे. आणि ही तर फार जुनी, माझं हळद काढायला माझ्या चुलतीने घेतलेली होती. तर ह्याचं ब्लाऊज आता बसत नाही, त्यावेळेचं घेतलेली लग्नाच्या अगोदर तिनं हळद काढलेली तर ती होती. आणि ही पण ही एक आहे ब्लॅक कलर मध्येच येते आणि हे असं वर्क, हे पण छान आहे साडी, अगदी अंगाबरोबर बसते. अं, जास्त वर्क पण नाही, धागा वर्क येते असं. हे जास्त आता आणि ह्यातला ब्लाऊज मात्र छान आहे असा. ह्याला ना मी आधी फुल शिवलेला, नंतर कट करून हाफ केला फुल. म्हणजे त्या ही साडी मला वाटतं एक पाच सात सात आठ वर्षापूर्वीची तर आहे, त्याच्यापेक्षा जास्तच असेल, एक आठ नऊ वर्ष तर झाली असतील ह्या साडीला. आणि पाठीमागं असं डिझाईन येतं, थोडंसं वेल्वेट टाईप मध्ये येतंय हा. परत असाच गोल नाही तर चौकोनी गळा अशा पद्धतीचंच येतं. तर ही साडी पण छान आहे, आता घालायला पाहिजे खरं, हिला घालून पण बरेच दिवस झालं. आणि ही ही पण खूप वर्षापूर्वीची, एक नऊ दहा वर्षापूर्वीची, ज्यावेळी काठपदर यायला लागलेल्या साड्या तर त्यावेळची आहे. त्यावेळी पण दीड हजाराची काय तर होती, प्लेनच आहे. आणि हा ब्लाऊज एक येतो ह्याच्यात अशा पद्धतीचा. आणि माझी सगळ्यात आवडती साडी म्हणाल तर ही, जी की मी या संक्रांतीला घेतलेली होती. इतकी छान अंगाबरोबर बसते, लाईट वेट. आपल्याला कसं काठपदर साडी घातल्यावर मला तर असं होतं की ती कधी एकदा काढीन, त्यामध्ये आपल्याला काम करायला सुचत नाही किंवा ते आवरायला नको वाटतं. पण ही एक साडी अशी आहे की ती मी कधी पण म्हटलं तर ती मला घालायला आवडते. आणि ही साडी घेतल्यापासून ना प्रत्येक कार्यक्रमात माझी हीच साडी असते, कोणता पण कार्यक्रम असू दे. ही बाराशे का तेराशेचीच होती, बांबू सिल्कमध्ये येते ही, ही आटपाडीतूनच घेतलेली. आणि ह्या साडीतला ब्लाऊज हा फुल शिवला होता, तर असा इथपर्यंत फुल स्लीव्ह येतात ह्याच्या, पाठीमागनं तसाच मटका गळा असेल किंवा हे. तर ह्या ब्लाऊजला दोनशे रुपये शिलाई असेल, फुल शिवल्यानंतर दोनशे आणि हाफ शिवल्याला मग त्या कमी राहतात. आणि ही पण फार जुनी आहे, एक नऊ दहा वर्षापूर्वीची साडी. तर ही पण छान आहे घालायला, पण थोडीशी जड वाटते, ह्याचं काठ हेवी आहे थोडंसं, ह्याला ही असल्यामुळे असं. आणि ह्यातला ब्लाऊज ब्लाऊज पण असा सिंपलच आहे ह्याच्यासारखा. आणि शक्यतो दुसरं ब्लाऊज मी ठेवत, म्हणजे साडीतलाच ब्लाऊज शिवते, इथं शिलाई कमी असल्यामुळे ना उलट दुसरा ब्लाऊज घ्यायला पैसे जास्त जातात. अशी रेडीमेड ही अशी येते साडी, छान आहे ही पण, धागा म्हणजे आवडते ही पण. एक आता कसं पहिलं जे टिकली वर्क होतं त्याच्यापेक्षा हे चांगलं आहे. दहा एक नऊ दहा वर्ष झाले पण ह्या पण साडीला.
आणि ही एक माझ्याकडे आहे, ही कॉटनची आहे साडी. आता ह्याची उलटी घडी घातलेली होती. ही पण घातल्यावर छान दिसते, पण हाईट कमी असणाऱ्याला ना कॉटनच्या साड्यात अजूनच लहान दिसतं आणि थोडं फुगलं की मग तब्येत असेल तर अजूनच जाड दिसतं, त्यामुळं ही पण साडी मी फार कमी घालते. आणि ही ह्या साडीचा ब्लाऊज मी शिवलेला आहे. ही साडी फक्त पाचशे पाचशे रुपयाची, म्हणजे त्यावेळी नवीन आल्या आल्या घेतलेली. हिला पण घेऊन एक सात आठ वर्ष झालं असतील. फक्त काठ आणि कलर एवढंच ह्यामध्ये आहे असं. आणि ह्याचा ब्लाऊज अशा पद्धतीनं पाठीमागून, मला ना गळ्याला फिनिशिंग जास्त येत नव्हतं, त्यामुळे मी असं शिवून परत लेसवरून लेस लावायचे. तर माझं स्वतःचं मी शिवत होते ब्लाऊज अगोदर. आता मशीनचा जरा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं शिवायला नको वाटतं. त्यानंतर ही एक साडी, ही आमच्या घराची पूजा होती. ह्या घराची आम्ही छोटीशीच केली ज्यावेळेस कोरोना होता चालू, सत्यनारायण फक्त केलतं, होम वगैरे नव्हता. तर ही पूजेसाठी भावानंच आणलेली आहे. आणि ही एक आता मी ह्याला वट पौर्णिमेला घातलेली, तुम्ही बघितली असेल तर चंद्रकोरमध्ये येते. ही पण सातशे रुपयाचीच आहे. गौरीसाठी मी घेतलेल्या, मागचं गौरी गणपती आता झालं ना त्यावेळी अशा दोन घेतलेल्या, दुसऱ्या कलरची होती आणि ही एक होती. तर ही फक्त सातशे रुपयाचीच असेल. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज हा ब्लाऊज असा सगळ्याला म्हणजे अशा पद्धतीचं, ही पण एकशे वीस शिलाई ह्या ब्लाऊजची पण. आणि इथं आहे ही आता ही पण एक अशी एक आहे आता काठपदरमध्ये, काठपदरमध्ये जास्त नाहीत माझ्याकडे, पण आहेत त्यातली ही एक. ही पण अंगाबरोबर बसती. आता मागच्या एक दोन वर्षात हेच जरा ट्रेंड होतं, आता हे परत कमी आलं. ही बाराशे किंवा तेराशेची असेल, ही मी त्यातनं घेतलेली. ही अशी येते. आणि ह्याचा पण ब्लाऊज असा शिवलेला आहे. त्याला पाठीमागं फक्त एक असं हे कापड लावून एवढंच आहे. ही ब्लाऊज दोनशे रुपये असेल. आता दोन टेलर आहेत, एकीचं थोडंसं दोनशे दीडशे असं रेट आहे, दीडशेच्या वरचं, आणि एक आहे ती तिचं फारच कमी आहे, एकशे वीस. आता अगोदर तर एकशे शंभर होता आणि अस्तर आपला, आता एकशे वीस आहे अस्तर आपला. म्हणजे अस्तरचं धरलं एक पंचवीस रुपये तर पाव दीडशे पाव पर्यंतच जाते. आणि ही आहे, हा आहे माझा लग्नातला शालू.
त्यावेळी पाच हजार सहा हजार का सात हजाराचा काहीतरी होता. तर लग्नाला दोन हजार आठ मध्ये लग्न झाले, तर आता एक सतरा वर्ष झाली. तर ही साडी तशीच आहे आता घेतलेली, नुसती लग्नात घात परत एक दोन तीन वेळा घातली असेल, पण ही कसं घालायला तशी बसते अंगाबरोबर, पण थोडंसं जड राहतं, त्यामुळं शालूचं कसं. आणि आता नवीन नवीन साड्या आल्या की परत त्या जुन्या घालू वाटत नाही, त्यामुळं अशा एवढ्या भारी घेऊच नाही असं आता मला तरी वाटतं. म्हणजे लग्नात वगैरे ठीक आहे, पण ज्या की हजार बाराशे दीड हजार दोन हजाराच्या घेतल्या ना घालू वाटेल, थोड्या दिवस घातल्या परत अशाच पडल्या तरी काय वाटत नाही, पण एवढ्या महाग घेऊन मग त्या पडल्यानंतर वाईट वाटतं. आणि त्यातला ब्लाऊज तर ह्याचा कलर वगैरे असं गेलेला आहे आता हे ठेवून ठेवूनच. आणि हा ब्लाऊज तर आता काय बसणं शक्यच नाही. आणि लग्नाच्या साड्या आमच्या अकलूजमध्ये घेतल्या होत्या. आणि ही माझी हळदीची साडी, याला हळदीचं डाग नंतर गेलंच नव्हतं हे अशा पद्धतीचं, पण घातल्यावर एवढं दिसून येत नाही. तर ह्याच्यावर ब्लाऊज मी दुसरा एक ग्रीन कलरचा शिवलाय, तो मी शिवलाय. ह्यात साधाच ब्लाऊज होता म्हणजे लग्नातला, आणि तो नंतर काय आपल्याला बसत नाही. तर ही हळदीची, ही पण साडी छान आहे. ही अडीच हजाराची का काय तर होती त्यावेळी. ह्याचं सूत वगैरे छान आहे. आणि ह्याच्यात ना अशा ग्रीन कलरचा ब्लाऊज शिवून ठेवला याच्यावरती. आणि त्यात आता हे बघा जगामागा माझा बघा, आणि खूप डार्क आहे, बसते अंगाबरोबर, पण आता हे नको वाटतं इतकं डार्क कलर. तर ही एक साडी. आणि ही आता मागच्या रक्षाबंधनला भावानं घेतलेली, आता रक्षाबंधन आलंच एक वर्ष झालं, पण ह्या साडीत ना ब्लाऊज असा आलाय, याला फक्त ना असं एवढंच येलो काट आहे आणि हा ब्लाऊज आहे, त्यामुळं ना ही थोडं मिसमॅचच वाटतं, त्यामुळं ह्या ब्लाऊजमुळे ह्या साडीचा यूज होत नाही. हे थोडंसं डार्क कलर आहे, पण घातल्यावर ठीक वाटते थोडी, पण ह्या ब्लाऊजमुळे ना ह्या साडी मला घालायला होत नाही. असा मी ब्लाऊज ह्याच्यावरती दुसरा घ्यायचा म्हणते, रेडीमेड असेल जे की मॅच होईल, तर तो घेतल्यानंतर मग ह्या साडीचं घालणं होईल. तर ह्या एवढ्या आहेत इथं. आणि इथं सगळ्या आता यातल्या सगळ्या काढत नाही, ज्या की तुम्ही व्हिडिओमध्ये रोज बघ. तर ही पण रेग्युलर यूज मधलीच एक पाचशे रुपयाची असेल अशा पद्धतीची. ह्यातला ब्लाऊज एखाद्या वेळेस ह्याच्यावर मॅच होतोय, पण काट आहेत ह्याला, त्यामुळं थोडंसं घालून बघावता एखाद्या वेळेस.
ही एक आहे, ही पण बाराशे हजार अशा रेंजमधली. ह्याचं काठ ना हे असं ह्याला ह्याच्यावरती शायनिंग आहे, म्हणजे धागा वर्क नाही, सिम्पल वर्क आहे, पण छान वाटतं हे. ही एक आहे. आणि आताची ही ही साडेचारशे का पाचशे ही आमच्या गावातूनच घेतलेली, ह्या आता ट्रेंडिंग साड्या आहेत त्या. आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज, ह्याचं ब्लाऊजचं कापड एवढं काय खास येत नाही, पण पाचशे रुपये म्हटल्यानंतर कसं तेवढंच थोडे दिवस घातलं आणि झालं तरी होते. ही एक आहे, ही पण पाचशे रुपयाचीच आहे. ह्याला फक्त अशी ह्या ना, आणि मी आता रेग्युलर ज्या घालते ना ह्या सगळ्या आहेत त्या, ह्या ब्लॅक कलर वगैरे ह्या आहेत त्या, हे बा ह्याच्यात आम्ही चडचणला गेलतो ना तिथून घेतलेले आहेत. एक चारशे पाचशे आणि रोज दिसतात अंगावरती, आता सगळ्या एकदम स्वस्त आहेत. आता आज ही पण साडी ना एका दिवाळीलाच घेतलेली, आठशे नऊशे रुपयाची असेल. आणि ह्यातला ब्लाऊज मात्र छान आहे असं, हा आपण दुसऱ्या साडीवरती पण घालू शकतो. ही पण आहे, पण ह्या ब्लाऊजला ना ती बाह्याला अशी डिझाईन बाह्याची ते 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 हाताला लावलीच नाही, त्यामुळं दुसऱ्या साईडला अशी पाठीमागं लावली, त्यामुळं ब्लाऊजमुळे मला ही साडी घालायला जास्त मूड येत नाही. तर ही एक साडी, ही पण आठ ही आटपाडीतूनच घेतलेले, अं, दीड हजारात नाही बाराशे तेराशेची असेल मला वाटते त्याच रेंजमध्ये. तर ही एक आहे. आता इथं साध्या साड्या तशा भरपूर आहेत, रेग्युलर यूजला ना भरपूर होतात, ज्या की आता ही पण आहे सहाशे सातशे रुपयाची. ही खूप वेळा घातली पण ह्या साडीला काहीच होत नाही, रेग्युलर मध्येच घालते मी येता जाता असं. ही पण ह्या साडी खूप छान आहे. आता ही रोज घालायला काढायची आहे मला, ब्लाऊज शिवून आणलाय पण तो ब्लाऊजच सापडेना मला कुठं ठेवलाय. तर ही एक आहे, ही पण तीनशे ऐंशी रुपयाचीच आहे. तर ही एक साडी आहे, ह्याच्यावरचा ना ब्लाऊज व्यवस्थित शिवला नाही, त्यामुळे ही साडी मला घालायला मनच होत नाही ब्लाऊज बिघडल्यामुळं. ही पण सहाशे सातशे रुपयाचीच असेल त्या रेंजमध्ये. ह्याचं सूत छान आहे. ही एक आहे नवी, म्हणजे आता काढायची आहे वापरायला. ही अशा कलर ह्याच्यात ब्लॅक मध्येच आहे. ही पण चारशे रुपयाचीच असेल मला वाटतं. ही एक आहे, ही ह्याचं पण सूत छान आहे. ही पण सहाशे सातशे, ही सांगलीत घेतलेली, सहाशे सातशे रुपयाचीच आहे.
आणि काठपदरमध्ये ही एक आहे, पण ह्या अशा ना ह्या लग्नावेळच्याच साड्यातली आहे, त्यामुळे ह्याचा कलर गेल्यामुळे आता थोडंसं डल झालं, त्यामुळं काय जास्त घालणं होत नाही किंवा घातल्यावर हे जुनं जुनं घातलंय असं वाटतं. मेहंदी कलरमध्ये येते. तर आता ह्या तुम्ही बघतायच रेग्युलरच्या, त्यामुळं ह्यातलं काय काढत नाही, भरपूर झाले. आता हे सगळं मला ठेवायचं काम आहे. आता हे सगळं लावायला एक तास तर जाईल आणि त्यात साड्या लावणं. तर असं आहे माझं Saari collection. तर आता हे सगळं कपाट लावती व्यवस्थित. आणि ही अंगावरची जी आहे ना ही मी आता ऑनलाईन घेतलेली, आता ह्या पाक साडेपाचशे सहाशेला सुद्धा मिळायला लागल्यात, त्यावेळी साडेआठशेला घेतलेली. आता हे सगळं लावून ठेवते. तर हे Saari collection तुम्हाला कसं वाटलं? आता तुमच्या भरपूर कमेंट होत्या. आता ज्या काही माझ्या कडे आहेत, आता आपल्या लग्नापासूनच्या सगळ्या साड्या आहेत ह्या. तर लग्नाला जवळजवळ सतरा वर्ष झालेले, तर तेव्हापासूनच्या कसं आपण साड्या त्या टाकून देत नाही, थोड्या दिवस घातलेल्या असतात त्या आणि तशाच तशाच राहतात. तुम्हाला तर ही साडी रोज घालते बघा, ही तीनशे ऐंशीचीच आहे आणि ही पण साडेतीनशे रुपयाची. रोजच्या आहेत त्या ना माझ्या सगळ्या साडेतीनशे चारशे पर्यंतच्या तशाच आहेत. तर ह्या तुम्ही बघितलं, अजून ह्यात आहेत तशा भरपूर, सगळ्या अशा सिंपल मधल्या आहेत ह्या रेग्युलर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा माझं Saari collection कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.